रामकृष्ण हरी मंडळी, आपण राशी भविष्य बघतो दोन हजार पंचवीसचं जानेवारी महिन्यातलं. तर आपण सहा राशीचं भविष्य पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे आणि आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण उर्वरित तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशीचं जानेवारी दोन हजार पंचवीस मधीलचं भविष्य आपण बघणार आहोत. तर तुळ राशीबद्दल सांगायचं म्हणजे महिन्याच्या पूर्वार्धामध्ये कामात यश मिळेल, घरगृहस्थीची काळजी घ्यावी लागेल, भावनिकतेला आवारा आवरावं लागेल, खर्च वाढणार आहे, शरीराच्या तक्रारी सुद्धा वाढणार आहेत, नातेवाईकांची ये जा वाढणार आहे, हट्टीपणा आपल्याला सोडावा लागणार आहे आणि विपरीत घटनेमधून लाभ होण्याची शक्यता आहे. चंद्रबल आहे नऊ, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा. तर पुढची जी रास आहे वृश्चिक रास आहे, याच्यामध्ये त्यांना आर्थिक परिस्थिती जेमतेम राहण्याची शक्यता आहे. येणं जे आहे ते वसूल होणार आहे. उत्तरार्धामध्ये कामात यश मिळणार आहे. प्रॉपर्टीची, शेतीची कामे मार्गी लागणार आहेत. प्रेमविवाह होणार असेल तर त्याकरता अनुकूल असा काळ आहे. कला क्षेत्रामध्ये पुढं जाण्याच्या संधी आहेत. चंद्रबल आहे आठ, नऊ, दहा, अकरा, सतरा, अठरा. पुढची जी रास आहे धनुरास आहे आणि या धनुराशीमध्ये मागील केलेली पुण्याई आता त्यांच्या जीवनात उपयोगाला येणार आहे. नवीन कल्पना सुचणार आहे. उत्तरार्धामध्ये आर्थिक प्राप्ती जेमतेम राहणार आहे आणि आपला दर्जा वाढणार आहे. नियोजन चांगलं राहणार आहे. मानापानाचे प्रसंग येणार आहेत. खर्च वाढणार आहे. मनाची कुचंबना देखील होणार आहे आणि भावनिक देखील राहावं लागणार आहे. चंद्रबल आहे दहा, अकरा, बारा, तेरा आणि एकोणवीस. पुढची जी रास आहे ती मकर रास आहे. या राशीमध्ये विपरीत घटनेतून लाभ संभवतो. आरोग्य सुधारणार आहे. लेखन, प्रकाशन, कम्प्युटर शिक्षण इत्यादी क्षेत्रात प्रगतीचे मार्ग सापडणार आहेत. बोलण्यावर आणि क्रोधावर नियंत्रण मात्र ठेवावं लागणार आहे. विचार क्रांतिकारक ठरणार आहेत आणि विवाह जर करायचा असेल, विवाह राहिलेला असेल तर विवाहाचे योग सुद्धा चांगले आहेत. चंद्रबल आहे बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा. पुढची जी रास आहे ती कुंभ रास आहे.
कुंभ राशीमध्ये नातेवाईक, आप्तेष्ट, मित्र व संततीसाठी खर्च करण्याचा योग येणार आहे. निर्णायक कामात यश मिळणार आहे, पैसा मिळणार आहे. कुटुंबात संमिश्र असे अनुभव येणार आहे. विलंब, अडचणी, त्रास अनुभवावा लागणार आहे, पण इतरांना दाखवून काही फायदा होणार नाही. संघर्ष संघर्षाला तोंड द्यावं लागणार आहे. चंद्रबल आहे नऊ, आठ, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. आणि पुढची जी आणि शेवटची रास आहे ती मीन रास. तर त्या मीन राशीकरता हा महिना प्रगतिकारक आहे. यश, मोबदला मिळणार आहे. खर्च वाढला तरी महत्त्वाच्या कामासाठी वाढणार आहे. ज्यांचे विवाह राहिले त्यांचे विवाह जुळण्याची शक्यता आहे. काही व्यक्तीचा विरह तुम्हाला तुमच्या जीवनात जाणवणार आहे. आनंदी राहणार आहे. विलंब, अडचणी, त्रास अनुभवावा लागणार आहे आणि प्रॉपर्टीची काही कामं असतील तर ती सुद्धा होणार आहे. चंद्रबल आहे दहा, अकरा, सतरा, अठरा आणि एकोणीस तारखेचं. तर अशा पद्धतीनं आपण दोन व्हिडिओमध्ये बारा राशीचं जानेवारी दोन हजार पंचवीसचं भविष्य, राशी भविष्य आपण जाणून घेतलेलं आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर इतरांना शेअर करा. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चांगले नवनवीन विचार ऐकत राहा, आनंदी राहा. धन्यवाद. रामकृष्ण.